वहिनी, अहो वहिनी, वसंता, वसंता, अरे वसंता, कुणी आहे का घरात की घर माझ्या नावावर करून वानप्रस्थाश्रमाला गेला का रे वसंता? अरे कुणी आवाज द्या, उत्तर द्या. चहा नका देऊ हवं तर, पण घरात कोणी आहे याचं काही चिन्ह तरी दाखवा. वहिनी, अहो वहिनी.
आले आले भाऊजी. अहो पार मागच्या दारी होते, तिथून अंगणापर्यंत यायला जरा वेळ लागतोच ना. किती हाका मारत होते भाऊजी तुम्ही.
अहो वहिनी, मला काय माहिती तुम्ही घरात आहात की नाही ते. बरं, वसंताला पण हाका मारल्या, तोही नाही. म्हटलं घरी कोणाची चाहूल पण लागत नाहीये, त्यात घर उघडं, अर्थात इतक्या या सगळ्या पसाऱ्यात घरात शिरता सुद्धा येत नाही.
हं.
तो भाग वेगळा म्हणा, पण मला वेगळी शंका येत होती.
अरे बापरे, शंका?
मला आपली एक शंका आली, म्हटलं ही दोघं नवरा बायको घर माझ्या नावावर करून वानप्रस्थाश्रमाला गेलेत की काय?
नाही बरं, इतकं छान टुमदार बैठं घर आम्ही काही सोडून वानप्रस्थाश्रमाला वगैरे जाणार नाही, इतकं मात्र खरं.
<laughs> गंमत हो वहिनी.
<laughs>
मला आधी सांगा, वसंतराव आहेत कुठे? बरं, त्याआधी हे काय मांडून ठेवलंय अंगणात? वहिनी, मी अक्षरशः बाहेरच्या अनोळखी माणसासारखा गेटवर उभा राहून तुमच्याशी बोलतोय.
हो,
घरात शिरण्यासाठी थोडी पण जागा ठेवली नाही वहिनी तुम्ही.
बरोबर.
अहो, तुमचं पूर्ण अंगण म्हणजे घरामागची परसबागच करून ठेवली आहे तुम्ही. जागाच नाही घरात यायला. मी काय इथून बोलून निघून जायचं का?
अहो भाऊजी, भाऊजी, अहो किती प्रश्न विचारतायत तुम्ही. तुम्ही प्राध्यापक महोदयांचे मित्र आहात, स्वतः प्राध्यापक नाही.
हो, बरं.
एकामागून एक प्रश्न नका विचारू. अहो भाऊजी, एक एक प्रश्न विचारा, मी देते तुमची उत्तरं.
हे असं गेटवर उभं राहून विचारू?
नाही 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 नाही, आत हॉलमध्ये बसून विचारा. पाणी घ्या, चहा करते, तोवर हे येतीलच.
अहो वहिनी, चहा तर मी घेईलच,
हो, ते मला माहिती आहे.
पाणी पण हवंय, कारण इथे उन्हात उभं राहून आणि तुम्हा दोघांना हाका मारून माझा घसा कोरडा पडलाय.
हो ना.
पण कृपा करा देवी, मला एकदा घरात येण्याचा मार्ग दाखवा, किंवा तुम्ही सरळ सांगा येऊ नका भाऊजी, मी आपला घरी जातो कसा.
हो भाऊजी, मी तर तुम्हाला पाणी घ्या, चहा घ्या, सगळं विचारतेच आहे ना. मग मग ते काय असं गेटवर आणून देऊ का तुम्हाला, सांगा. मग
घरात यायचं कसं? किती ह्या कुंड्या आणल्यात तुम्ही वहिनी? 1, 2, 3, 4,
21, 21, मी सांगते ना, 21 कुंड्या आहेत.
बघा 21 कुंड्या, त्यासोबत हे मातीचे पोते.
3.
शिवाय त्या काळ्या पिशव्यांमध्येही वेगवेगळी रोपं दिसत आहेत, ती पण मोजतो, थांबा.
हो. नका नका, मोजू नका, 21 आहेत. ती पण 21च आहेत.
बापरे.
मग अहो भाऊजी, जितक्या कुंड्या तितकीच रोपं पण लागतील ना.
बर,
मग एखादा रोप जास्त झालं तर लावणार कुठे? किंवा एखादी कुंडी जास्त झाली तर काय रिकामीच ठेवायची का?
मान्य, पण
पण काय भाऊजी, तुम्ही सगळे प्रश्न बाहेर उन्हात उभे राहूनच विचारणार आहात का?
नाही नाही वहिनी,
मग एक काम करा, हा जो मधला पॅसेज आहे ना, या मधल्या पॅसेजमधल्या ह्या 3 कुंड्या बाजूला करत करत हॉलच्या दिशेने या.
ठेवू कुठे त्या कुंड्या? आणि हे मध्येच ठेवलेलं मातीचं पोतं याला कुठे ठेवायचं? मुळात हे सगळं असं अस्ताव्यस्त कसं काय पडलंय वहिनी आज? आणि माझा मित्र कुठे आहे? त्याला कधीपासून आवडायला लागला हा बेशिस्तपणा?
अहो भाऊजी, तुम्ही आधी आत तर या. मी काय म्हणते, फक्त समोर दिसेल त्या सामानाला सरकवत सरकवत या, मग बोलते तुमच्याशी.
बर घ्या, आलो बुवा एकदाचा. आता सांगा, काय करणार आहे या कुंड्या आणि माती आणि रोपांचं? मुळात सर्वात आधी तर मला हे सांगा वहिनी.
की तुमचा परममित्र कुठे आहे?
बरोबर.
सांगते सांगते, थांबा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. आधी हे घ्या, पाणी प्या, या पंख्याखाली शांततेत बसा, मी सांगते.
हां वहिनी, आता द्या माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं.
उत्तर क्रमांक 1, तुमचा परममित्र म्हणजे माझे हे नेहमीप्रमाणे 4 वेळा आठवण देऊन सुद्धा किराणा आणायला विसरले होते. त्यामुळे मी आज त्यांना कॉलेज सुटल्यावर किराणा आणा असं सांगितलं आहे, नाहीतर सरळ घरीच येऊ नका.
अच्छा, त्याने घरात शिरू नये म्हणून एवढा पसारा आहे का बाहेर अंगणात?
नाही हो भाऊजी, हे सगळं माझ्या कामाचं साहित्य आहे.
कामाचं साहित्य, कुंड्या, माती, रोप.
हो, येस.
काय नवीन व्यवसाय सुरू करताय का वहिनी?
<laughs>
तुमचा आनंदी कट्टा, लेडीज ग्रुप.
नाही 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 भाऊजी, व्यवसाय वगैरे काही नाही. काय झालं मी सांगते. आता नवरात्रीच्या निमित्ताने मी श्रीसुक्त आणि भजनाचा कार्यक्रम घरी करणार आहे आणि हा कार्यक्रम आहे रविवारी.
म्हणजे उद्याच.
बरोबर. तर आमच्या आनंदी कट्टाच्या सगळ्या मैत्रिणी उद्या या कार्यक्रमाला येणार आहेत, तेव्हा त्यांची मी ओटी भरणार आहे.
हो हो हो, आठवलं. आमच्या घरी पण हा विषय झाला होता. ही बोलली होती वासंती वहिनींकडे जायचं वगैरे. बरं, मग त्या कार्यक्रमाचा आणि या साहित्याचा काय संबंध? नाही म्हणजे आलेल्या प्रत्येक महिलेकडून स्वतःच्या परसबागेत वृक्षारोपण करून घेणार आहेत की काय वहिनी तुम्ही?
<laughs> वृक्षारोपण करणार आहे, पण माझ्या घरी नव्हे.
मग?
अहो, प्रत्येकीला ओटीत देणार आहे मी एक कुंडी आणि एक रोप, त्यांच्या त्यांच्या घरी वृक्षारोपण करायला.
बापरे, वाह वहिनी, भारी कल्पना आहे बरं का तुमची.
Thank you. कल्पना छान आहे, पण सकाळी सुचली आणि तोवर हे जेवण करून कॉलेजला गेले पण होते, त्यामुळे यांना हे काहीच ठाऊक नाही.
अहो पण गेलाय कुठे हा विसरभोळा प्राध्यापक?
खरंच विसरभोळेच आहेत बरं, खरंच.
का? <laughs> आता आज काय विसरला बरं तो?
नाही हो, तुम्हाला म्हटलं नाही का, 4 दिवस झाले मागे लागली आहे त्यांच्या. किराण्याची यादी सुद्धा दिली आहे. आज मात्र निक्षून सांगितलं बरं का, किराणा आणला तरच स्वयंपाक होईल. म्हणून कॉलेजमधनं परस्पर किराणा आणतो म्हणाले. झालीच त्यांची वेळ, येतीलच इतक्यात.
वासंती, अगं वासंती,
वाह, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर.
काय हो भाऊजी, काही नका बोलू, साधेच बिचारे.
वासंती, वासंती, अगं काय मांडून ठेवलं आहे दारात? कोणाचं सामान आहे सगळं? मला या किराण्याच्या पिशव्या घेऊन येता सुद्धा येत नाही घरात.
आले आले आले.
वहिनी वहिनी थांबा, आपण एक काम करू.
काम? काय काम करता आता? थांबा ना भाऊजी, मी यांच्याकडून आधी पिशव्या घेते आणि मग.
वहिनी अहो थांबा, ऐका तर खरं. पिशव्या मी आणतो, पण आपण वसंताची या सामानावरून फिरकी घेऊ.
फिरकी? नाही हं भाऊजी, अहो खरंच बिचारा आहे हो माझा साधा भोळा नवरा, नका त्यांना उगाच.
ऐका तर खरं, तुम्ही फक्त साथ द्या.
बापरे
5 मिनिटांच्या वर त्रास देणार नाही मी त्याला. बस,
बापरे. बर
वासंती, वासंती,
मी जातो आणि करतो त्याची मदत. तुम्ही नका येऊ वहिनी, आम्ही आणू किराण्याच्या पिशव्या.
बर. हे घ्या, पाणी प्या, मग बोला शांततेने.
वासंती, वासंती, अगं किती हाका मारतोय मी. आणि काय रे मध्या लेका, तू कधी आलायस? तुम्ही दोघं काय बहिरे बिरे झालात की काय? माझ्या हाकांना ओ पण दिला नाही कोणी.
अहो मी आले आले म्हटलं पण.
पण मला ऐकू आलं नाही असंच ना? अगं बाई, शिक्षकांना वर्गात मोठ्याने बोलावं लागतं, त्यामुळे काही काळाने स्वरयंत्रावर आणि कानाच्या पडद्यावर जोर पडल्याने ऐकू न येण्याची शक्यता असते. पण मी काही अजून म्हातारा झालेलो नाही, बहिरा पण नाही. पण तुझी हाक, तुझी ओ मला काही ऐकू आली नाही.
मुळात येणार कशी? तू असशील गेटच्या बाहेर वसंता, कारण गेटमध्ये केवढा पसारा आहे.
वासंती, वासंती, मला आधी हे सांग, हे सामान काय पडलंय आणि अगदी दर्शनी भागात, तेही गेटमध्ये? अगं बरं दिसतं का हे? कोणाच्या आहेत या इतक्या सगळ्या कुंड्या, रोपं, माती, अगदी अस्ताव्यस्त पडलंय सगळं.
अहो कुणाचं कशाला असेल आपल्या अंगणात?
म्हणजे
म्हणजे वहिनींनी आणलंय ते, हो की नाही वहिनी?
हो, अहो मीच आणलंय हे सगळं रिक्षाने.
तू आणि कशाला आणल्यात एवढ्या कुंड्या आणि ठेवणार कुठे आहेस?
हां. अहो
आधीच आपल्याकडे भरपूर झाडं लावलेली आहेत.
हो.
आता ह्यांना काय स्वयंपाकाच्या ट्रॉलीमध्ये, किचन ओट्यावर वगैरे ठेवणार आहेस का?
नाही हो, तसं नाही.
मग मग हां, बोला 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 मधोबा.
अहो प्राध्यापक महोदय,
आम्ही नवरा बायको अत्यंत महत्त्वाचं बोलत असताना मध्ये मध्ये बोलणारा मध्ये बोलायलाच पाहिजे नाही का? बोल बाबा बोल.
अहो मध्ये मध्ये नाही, महत्वाचं बोलतोय.
बरं बरं.
अरे वसंता, वहिनींनी नवीन व्यवसाय सुरू करायचं ठरवलंय.
काय? कोणी? मी?
खूप तासांनी.
वासंती, वासंती, अगं खूप दिवसांनी भेटल्यावर जशी एखाद्या व्यक्तीची प्रगती कळते तसं खूप दिवसांनी तर सोड, पण खूप तासांनी पण भेटलो नाही आपण. आणि तुझ्या एवढ्या मोठ्या प्रगतीबद्दल मलाच माहिती नाही. कमाल आहे बा.
अहो त्याचं काय आहे, हे भाऊजी.
नका नका वहिनी, तुम्ही काही बोलूच नका, मी सांगतो सगळं.
तुम्ही आता तुम्ही काय सांगता?
ऐकाच तुम्ही.
अरे काय चालवलंय काय तुम्ही दोघांनी? व्यवसाय कोणता व्यवसाय? हे काय नवीन खुळ आहे वासंती तुझं?
अहो खूळ नाहीये हो.
अरे वसंता, तू सारखं विसरतोस ना.
मग
किराणा सांगितला, विसरला. कोणाचा निरोप असतो तो द्यायचा, विसरला.
वासंती वासंती, अगं किराणा विसरलो ही अत्यंत क्षुद्र बाब तू इतकी वैश्विक केलीस, त्याची हा मध्या चर्चा करायला लागलाय. बरं, त्याचा आणि या बाहेर मांडून ठेवलेल्या पसाऱ्याचा काय संबंध आहे?
संबंध आहे.
कसा काय?
अरे तू त्यांचं काही ऐकत नाहीस. साध्या साध्या गोष्टींचा तुला विसर पडतो, म्हणून त्यांनी स्वतःच असं एक वेगळं विश्व निर्माण करायचं ठरवलंय.
विश्व आणि काय त्या कुंड्या आणि मातीसोबत काय करणार या विश्वाचं?
अरे वसंता, त्या आता नर्सरी सुरू करताय.
<laughs> नर्सरी? या 10-12 कुंड्यांवर नर्सरी? वासंती वासंती, अगं काय ऐकतोय मी हे? सकाळी 10 वाजेपर्यंत तर हे नवीन खूळ तुझ्या डोक्यातही नव्हतं, आणि वासंती आता हे काय ऐकतोय? हा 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 मध्याने तुझ्या डोक्यात घातलं असेल हे नवीन खूळ. बरोबर, नर्सरी म्हणे.
अहो नाही हो.
नाही कसं वहिनी, कुंड्या, माती, रोप हा सबळ पुरावा आहे. वर तुम्हाला झाडांची फुलांची आवड आहेच. घरची परसबाग, अंगण किती वेगवेगळ्या झाडांनी फुलांनी बहरलं आहे. वहिनी, तुमच्या मेहनतीमुळे सगळं.
ते मान्य, एकदम मान्य मधोबा मला. अरे अशी 15-20 कुंड्यांची नर्सरी होते का वासंती? बरं, हे कधी आणि कसं आणलंस तू?
अहो मी ते
मी सांगतो ना वसंता, त्यांनी हे सगळं रिक्षाने आणलं आणि आता त्या आपला तिघांचा चहा झाला की ह्या कुंड्यांमध्ये माती आणि एक एक रोप टाकून त्यांना तयार करणार आहेत.
तयार करणार आहेत? वा, कशाला गरबा खेळायला? ही हल्लीची पोरं 10 दिवस अभ्यास, समाजभान सगळं सोडून तयारी करतात, गरबा खेळतात आणि रात्री रात्री धिंगाणा करतात. ते कमी पडलंय की काय म्हणून या कुंड्यांची पण तयारी करणार आहेत वासंतीबाई आपण.
<laughs> तुझी कल्पनाशक्ती चांगली आहे वसंता.
मग मग
या आजकालच्या कॉलेजच्या मुलांवरचा राग एकदम उफाळून बाहेर आला बरं का याचा वहिनी.
अहो माझं ऐकता का कोणी?
वासंती, तू बोलते तरी आहेस का? तुझ्या सगळ्या या प्रकाराबद्दल मी बिचारा अगदी अनभिज्ञ आहे, आणि त्यात हा मध्या किती मध्ये मध्ये बोलून तू केलेल्या पसाऱ्याचं, या नर्सरीच्या खुळाचं समर्थन करतोय मला.
अरे वसंता, वहिनींना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन देतोय मी. अजून तर त्यांना आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या स्त्री सबलीकरणाच्या वेगवेगळ्या योजना सांगायच्या बाकीच आहेत. आमच्या बँकेतून कर्ज घ्या वहिनी, तुम्हाला सांगतो.
वा वा वा, आता कर्जावरही उतरले का महाराज? मध्या तू सरळ घरी जा बरं, आता 8 दिवस तरी येऊ नकोस.
काय सांगतो?
भाऊजी भाऊजी, आता खरंच बस झालं बरं का.
<laughs>
आता याला काय झालं असायला?
<laughs> बस झालं हं भाऊजी. अहो मी सगळं सांगते तुम्हाला.
हां हां, सांगा.
उद्या उद्या आपल्याकडे श्रीसुक्त आणि भजन आहे की नाही?
हो, ते माहिती मला. अगं दरवर्षी करतेस ना तू, ते कसं विसरेल बरं मी?
हां, तर आमच्या आनंदी कट्ट्याच्या 21 महिलांना मी आमंत्रण पण दिलंय.
हो हो, हे पण मला माहिती आहे.
तर अहो झालं असं की तुम्ही जेवण करून कॉलेजला गेले आणि मग माझ्या मनात आलं, यंदा आपण सगळ्या भजनी मंडळाच्या महिलांना ओटी भरताना एक एक रोप लावलेली कुंडी पण द्यावी.
वा वा वा, फार छान कल्पना आहे वासंती तुझी, छान.
हो, पण काय झालं, तुमच्याशी काही बोलू ठरवू तर तोपर्यंत तुम्ही निघून गेले होते आणि फोन काही मी तुम्हाला केला नाही, कारण मनोमन मला खात्री पण होती की तुम्हाला ही कल्पना नक्कीच आवडेल.
बरोबर आहे. प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
तुम्ही नाही म्हणणार नाही याची कल्पना होतीच. अर्थात तुम्ही याच्या आधी मला कधी कुठल्या गोष्टीला नकार दिला पण नाहीये म्हणा.
वा वा वा, हे बरं झालं, हे तूच कबूल केलंस.
घ्या आता जे आहे ते आहेच ना. तर काय झालं, मी असा विचार केला आणि सरळ रिक्षा केली. रिक्षाने हे सगळं आणलं.
बरं.
रिक्षावाल्या दादांनी मला सगळं रिक्षेतून काढून अंगणात ठेवून पण दिलं. पण मीच त्यांना म्हटलं की मला कुंड्यांमध्ये माती भरावी लागेल, त्यामुळे सगळं सामान वगैरे सगळं तिथेच असू द्या.
वा वा.
ते काय आहोत, तुमच्या पुढे पुढेच तर आले मी घरी.
म्हणून तो अंगणात गेटजवळ इतका पसारा आहे का? आणि हा मध्या उगाच आपल्या काहीतरी बाता मारत बसलाय.
हो.
<laughs> अरे जराशी तुझी फिरकी घ्यावी म्हटलं. सॉरी सॉरी मित्रा, इतका थकून भागून तू घरी आल्यावर तुला शांततेत निवांत बसलेला मी कसा रे सहन करू शकेल?
वा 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 मधोबा वा, याला म्हणतात परममित्र.
वा छान, खरंच आहे.
पण वहिनी, ही कल्पना सुचली कशी काय तुम्हाला?
अहो भाऊजी, आपले आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी काही दिवसांपूर्वी एक पेड माँ के नाम अशी घोषणा केली होती ना, वृक्षारोपणाला चालना मिळावी म्हणून.
हो हो, नक्कीच.
मग काय झालं, मी विचार केला, मा म्हणजे काय, आई.
हं.
आणि नवरात्रीच्या ह्या उत्सवात घटस्थापना करून आपण आपल्या आईची पूजा करतो.
करतो तर.
तीच तर आपली शक्ती आहे. आपल्याला वेगवेगळ्या 9 रूपांमधून ती नवरात्रीमधून दृष्टांत देत असते. कुणाची रेणुका तर कुणाची महालक्ष्मी, कुणाची वणीची सप्तशृंगी तर कुणाची चंडिका, तर कुणाची तुळजापूरची भवानी आई. ही सगळी आईचीच तर रूपं आहेत. आणि ही वसुंधरा, हिला पण आपण आपली आईच मानतो ना.
हो.
त्यामुळे मी आईची अशा प्रकारे सेवा करायचं ठरवलं.
वाह वहिनी, मानलं तुम्हाला.
वा वा वासंती, एकदम योग्य विचार केलास बघ. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै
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 नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो
नमो
नमस्तस्यै नमो
नमः.
नमः.
नमः.